नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा मुंबईमधना. कारण आता पाऊस जोरात पडत चालू झालेलो असा, तर तुमका तास दाखवतले मुंबईत किती पाऊस हा. तर दोन तीन दिवस पाऊस कंटिन्यू लागता असा. आणि मी आता निघालोय घर घराकडनं, तुमका दाखवते पुढे काय काय होतं आता. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा बघा डोंगरातला पाणी सगळ्याकडनं येता. चला बघूया पुढे किती पाऊस होतो, बघ दाखवतोय तुमका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन कोण असाल तर नक्की लाईक सबस्क्राईब करून टाका सगळ्यांनी. जाऊया आता आपण bhandup स्टेशन वरती जाऊया, बघूया तिकडे पाणी किती भेट भरला की नाही, की मी घायना घराक येतोय. कारण पाऊस तर बघा जोरातच ला- चालू झालेलो असा. लोकडे bhandupचा एरिया असा सर्व. चला इथं अजून काय पाणी भराक नाही हा. सगळी दुकानं बिकानं बंद आहेत सगळी. हो, भा- पुन्हा bhandupचा डोंगर आकडे वरती. चला जाऊया पुढे. आता माका रिक्षा गावताना मुश्किल असा, तर बघूया रिक्षा गावता काय ती, कारण रिक्षेक लाईन मारण्याची असता आणि सगळे कामार जाऊक निघाले असत. आता मी आमच्या कुंडावरती पोचलेलो असय.
सोनापूरला आतमध्ये गाडी टाकण्यासारखी जागा नाही.
नाही ना, नाही, प्रत्येक वेळेस भरतो, पण यावेळेस जरा कसं पाऊस आत्ताच जास्त झाला.
आणि अं, पंकजांच्या इकडे तर पूर्ण जाम झालं. त्यांनी सगळं बंदच करून टाकलं, कुठे जायचंच नाही आता कुठे, फक्त एवढ्या एवढ्यातच खेळत बसूया.
<laughs>
ते काय परवडत नाही आपल्याला, जमत नाही एवढ्या एवढ्यात खेळणं, कारण आम्ही लांब खेळतो ना, ते परवडत नाही.
हा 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 काय
पब्लिक कोण नाही रस्त्यात, अरे भरलेला असतो.
नाही, काही लोकांनी सुट्टी भेटते, काही लोकांना सुट्टी नाही भेटते.
पाटणीला सांगतात कशाला बाहेर पडतो.
तेच मी आता एकाला विचारलं, तुला पावसात कामावर जायची एवढी गरज आहे का?
हा. हा.
म्हणतो नाही, मी जवळ आहे तर मला बोलवलंय. इकडे पूर्ण जाम झालं त्या साईडला.
हा.
मंडळी आता bhandup स्टेशनला इला असं आणि अकडे जरा माणसं भरपूर कमी दिसतात. म्हणजे लॉकडाऊन कसा लागलेला तेव्हा तेवढीच असायची, आता तेवढीच माणसं दिसतात, जास्त कोण काय काय नाही. हा बघा, बघूया ट्रेनचा आवाज येता इली, तकडनं एक train इली. मी जातोय bhandup मध्ये तर पाणी नाही भरलेला असा. बघूया पुढे जाऊन पटरीवरती बघूया किती पाणी भरला काय. हा पटरी मित्रांनो पूर्ण पार झाली बघा. हा बघा पटरीच्या वरती पूर्ण पाणी इला असा. चला जाऊया bhandup स्टेशन.
पाणी बघा. अरे प्रज्वल, अजून टाइम आहे आपल्याला स्टेशन यायला. ये इकडं. हे बघ, पाणी पडतंय गाडी खाली.
एक नंबर आहे का?
पानी नहीं हुआ अभी, डैमेज निकला वो कैसा हम लोग को पता है क्या हुआ है?
हा
कितना डैमेज बता रहा है? डैमेज कितना बता रहा है?
एक नंबर पटरी पूर्ण हे झाली.
ठीक है, अभी हम लोग पहुंचे नहीं, चल रहा है धीरे धीरे. अभी आ, पटरी भी नहीं दिख रहा वो. हेलो, हाँ, यहाँ पे बहुत पानी है. पानी है, पानी पटरी में घुसा.
मंडळी नोय कुर्ल्याक पाणी भरला स्टेशनच्या बाहेर वेस्टला. खतरनाक पाणी भरलेला असा, तळामळा झाला सगळा.
मच्छी मच्छी.
वैद्य खड्डा है ना? खड्डा नहीं है ना? अरे इधर नहीं है ना?
उधर से चलेगा, इधर से जाओ थोड़ा, इधर से जाओ, उधर.
इधर नहीं है ना? एक नंबर पाणी भरा हुआ है भाई लोग. मित्रांनो पाणी कसला भरलेला बघा. आणि पाऊस पडला तर बुडतला kurla. मित्रांनो नऊ छत्तीस ची train कुर्ल्याक पावणे अकरा केलेली असा. ह्यो कुर्ल्याचो पाईपलाईन रोड असा. पाईपलाईन रोड सगळं भरलेलो असा बघा. हा जाम गर्दी असा, आज कोण नाही जास्त. खतरनाक पाणी भरलेला असा. आता आमचे भंगारवाले दिसलेले असत. अरे चाचा ये क्या किया? अरे क्या हो गया, पानी सब भरा. ये देखो मित्रांनो पाणी पाणी बघा कुठपर्यंत जात आहे. चाचा ये क्या करेंगे अभी? आ हो मित्रांनो लाईटचा पोल पण पाण्याखाली आहे आता. तो बघा पाणी पूर्ण भरलेला असा. चलो चाचा आज कुछ नहीं आएगा हम लोग का, आज कुछ नहीं. चलो चलो भाई अभी. चला मित्रांनो जातो आता कामावर. तर मित्रांनो आता मी माझ्या कामावर पोहोचलेलो असोय, दोन मिनिटावरच असा. आता व्हिडिओचा एंड करतोय. तो व्हिडिओ कसं वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि घरातनं आज कोणी बाहेर पडा नको. चला.